नमस्कार, मी रोशन चटर्जी, T V news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार. आपण आलो आहोत वनी येथून अगदी जवळच पाच ते दहा किलोमीटर अंतरावर आहोत. सप्तशृंगी जे जे देवीचं मंदिर आहे त्या मंदिराला आपण आता अगदी दहा मिनिटात पोहोचतोय. तत्क्षणी या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबलेलो आहेत. आपण पाहतोय आजूबाजूला प्रचंड असा डोंगर आहे. डोंगरांनी अगदी हिरवळीची शाल पांघरलेली आहे. आपण अगदी येता वेळी डोंगर दऱ्यातून या ठिकाणी आलेलो आहोत. अगदी वेडीवाकडी वळण आहेत. घाट सेक्शन मधून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय नयनरम्य असा हा परिसर आहे. दरवर्षी आम्ही हे जे आमचे जवळचे मित्र आहेत, आम्ही मित्राच्या माध्यमातून श्रावण महिन्यामध्ये आम्ही अनेक ठिकाणी मंदिर असो किंवा ऐतिहासिक स्थळ असो, प्रेक्षणीय स्थळ असो, त्या ठिकाणी भेट देण्याचा आमचा संकल्प असतोय. आपण आज या ठिकाणी वनी जिल्हा नाशिक येथील सप्तशृंगी येथील या देवीच्या मंदिराला जाण्याचा आम्ही संकल्प केला. जवळजवळ आपण शिर्डी येथून दोन अडीच तासाचं अंतर कापून अगदी नॉनस्टॉप आपण या ठिकाणी आलो आहेत. आपण पाहतोय बाजूला अतिशय नयनरम्य असा परिसर आहे. प्रचंड अशी घनदाट जंगल आहे, डोंगर आहे. डोंगरांनी या निसर्गाची शाल पांघरल्यामुळं आता जवळजवळ संध्याकाळचे सात वाजले आहेत, त्यामुळं काही क्षण या ठिकाणी दिसत नाही. पण आपण या ठिकाणी पाहतोय की अतिशय नयनरम्य असा हा परिसर आहे. महाराष्ट्र सरकारने हा जो परिसर आहे हा पर्यटनाच्या या ठिकाणी स्थळामध्ये घेऊन संपूर्ण जगामध्ये याची माहिती देण्याची व्यवस्था करण्याची गरज आहे. महाराष्ट्र हा कणकर आहे, दगडांचा देश आहे आणि ह्या देशाची ओळख संपूर्ण जगामध्ये होण्यासाठी आपण सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. अगदी एक दीड दोन तासाचा प्रवास करून आपण वेडीवाकडी वळणं घेत घेत आपण निसर्गाचं चित्र पाहत आपण या ठिकाणी प्रवेश करतोय. एक दहा मिनिटात आपण या ठिकाणी वनी येथील सप्तशृंगीच्या या मंदिरामध्ये पोहोचतोय. अतिशय छान वाटतंय. माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे या ठिकाणी माननीय प्रकाश कर्णिकर आहेत, या ठिकाणी नजरीबाई चट्टरगे आहेत, आमचे कोटगोंड साहेब आहेत, त्यानंतर मेटकरी सर आहेत. आज आणखीन काही जण या ठिकाणी बाजूला चहा घेण्यासाठी गेलेले आहेत. मात्र आपण एकंदरीत हा परिसर अतिशय छान वाटलाय. आपण गेले अनेक वर्षे दुष्काळी पट्ट्यामध्ये राहतोय, आपल्याला हा परिसराची माहिती नाही, पण इकडं आल्यानंतर एक नवीन नयनरम्य परिसर कसा असावा याची माहिती सुद्धा आपण संपूर्ण महाराष्ट्राला देतोय. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.